म्हातारी आमची कुर्ले हाडले का फक्त माका दावता एक दी. अरे बाबा.
टेस्टी लागता.
नमस्कार मित्रांनो, कुर्ल्याची डवचं खायची आहेत का? कधी खाल्लात का तुम्ही? नाही ना? मग चला आज आपण खाऊया कुर्ल्याची डवचं. भावाने होळातून कुर्ले आणलेले आणि ते साफ करत असताना आईने कुर्ल्याची डवचं जी आहे ते फेकण्यासाठी बाजूला ठेवली. तर मी आईला बोलली की मला डवचं खायची आहेत, तर आई म्हणते शी, डवचं आजकाल कोणीही खात नाहीत. तर मी आईला म्हटलं की नाही, मला खायची आहेत. आणि आपण ज्या काही अगोदर काही बऱ्याच गोष्टी ज्या अशा होत्या ज्या खायचो त्या आता सगळंच सोडत चाललो आहोत आताच्या ह्या युगामध्ये. तर मी तुम्हाला दाखवते डवचं कशी भाजतात ती. चुलीमध्ये भाजतात निखाऱ्यावरती आणि त्याच्यामध्ये फक्त मीठ टाकतात आणि खूप छान लागतात. आणि ही आम्ही त्यावेळी जेव्हा खायचो तेव्हा जो आपला झाडूचा हिर असायचा त्याने ते पूर्ण डवस पुरं साफ होईपर्यंत खायचो आणि खाण्याची मजाच काही वेगळी होती. तर चला मी तुम्हाला दाखवते कशी भाजतात आणि कशी खातात ती.
सात झाले, स झाले, आठ पडले. आणखी दोन.
असे कोण जातो इतकं कोण
नेल्यानी काय का?
बरे आता.
अरे देवा. वतला आता सगळं.
बरे आटाने.
आटला, वतला आता सगळा तेव्हा वाकडा.
आटाला का?
वतला वतला.
सारख्या कर मग.
भितूर काय घालतात काय असाच नुसता ठेवतात तेव्हा?
मीठ.
बाबा खाय.
म्हातारी आमची कुर्ले हाडले का फक्त माका दावता एक दी. अरे बाबा, तिका भाजून एक देऊकच होया होता.
हे आहे कौशे खोड. हे घे खा. नको, मी एकदा खाल्ली. थांब, मी एकदा देते फोडून. माका पण दे ना. ते फोड. फोडून खा, फोडून खायचं. फोड आणि खा.
आणखी बाबा असतो.
ह्या घ्या, कोणा गया. टेस्टी.
अरे बघून सांगशील जरा.
टेस्टी लागता.
उद्या हय गावला पण मोठो तो.
आधी असं करून
सांगता.